रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार. मी पण मस्त आहे बरं का. पण आज मी शेतात आली आहे. आज मकाला औषध मारायचं आहे, खाद लावायची, औषध मारायचं. खूप खराब झाली आमची मका. हे बघा, अशी आळाई पडली मकावर. पूर्ण मका अशी खराब झाली आहे. टाक्या भरल्या आहे पाण्याच्या आता मी. तर मस्त असं औषध मारायचं आहे आता मकाला. केनं पण आहे, भरपूर गवत आहे बरं का. गवताला तर लय बळ आलं आहे पूर्ण. आत्तापर्यंत मोठी मोठी मका झाली असती. त्या तिकडं बघा केवढी झाली आणि इकडं बस उंची कमी राहिली. आळाईचं प्रमाण जास्त वाढून गेलं ना, त्याच्यामुळं. सारखी शिडशिड शिडशिड चालू असल्यामुळं औषधं मारता येईना. आता आज थोडं उघड झाक चालली कालच्यापासून ना, तर म्हटलं आज आहे ना औषधच मारून घेऊ. तर येतोय औषध मारणारा. टाक्या भरून ठेवले मी आता. तर मस्त अशी तूर केलेली थोडीशी घरी खायापुरती. तुरीत काय एवढं गबळ नाही आणि ते औषध तुरीला चालणार पण नाही. ते औषध फक्त मकाला चालतं, दुसऱ्या औषधाला चालत नाही. हे बघा, अशी मस्त टाक्या भरून ठेवल्या आता दोन्ही. त्याच्यात औषध कालवायचं आहे औषधवाला आल्यावर आणि मारायचं. किती आळायचं वाढलं आहे. जे झाडं चांगले ते चांगले ढळले वरती, जे झाडांना आळाई जास्त लागली ते झाडं गेले करपून. म्हणजे मधला जो कोंब असतो ना, तो कोंबच वर येऊ देत नाही आळाई. शेतकऱ्याला काही एक टेन्शन राहतं का, औषधं नाही मारले तर पिकं येती नाही, खर्च नाही केला तर, म्हणजे खर्च केल्याशिवाय तर पर्याय नाही, पीक निघाल्यावर मार्केटला भाव नाही. तेव्हा शेतकऱ्याला एका बाजूने नाही हमी बरं का, शेतकऱ्याला लई हानी राहते मोठी. बघा आता हे गबळं किती झालं, याला पहिले औषधच मारावं लागेल, आळाईचं पण आणि गवताचं पण. काही ठिकाणी थोडी पातळ पडली इकडं मका. इथं किती छान आली मग, इकडं मस्त आली, पण हे बघ किती आळाईचं प्रदूषण वाढलं. बापरे, ही सगळी मका अशी पाहिजे होती एवढी वाढलेली, काही ठिकाणी वाढलीच नाही.
बघा कसं राहतं शेतकऱ्याचं, कष्ट केल्याशिवाय पर्याय राहत नाही. आता हे गबाळ्याला औषध पहिले मारावं लागेल पूर्ण. सकाळी 7 वाजेपासून झट्या चालल्या आहे, मोटर चालू होईना, डिवो पडेल होता. इकून तिकून आता पाणी घेतलं दुसऱ्याकडून भरून. 7 वाजेपासून म्हणजे पाणी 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 भरायचं, पाणी भरायचं चाललं. 5 वाजेपासून झोपा नाही, जायचं वावरात जायचं, पाणी भरायचं, टाक्या भरायच्या, टाक्या भरायच्या. एक टेन्शन राहतं का शेतकऱ्याला. एक तर शेती करणारच पाहिजे माणूस, नाही तर मग नाही केली ती परवडली असं आहे शेतीचं. टेन्शन येऊन जातं आहे शेतीचं. कोणतं तरी एकच इल्ला बरा राहतो. आता तो औषध मारणारा केव्हा येतो केव्हा नाही. मी तर बसली 7 वाजेची शेतामध्ये येऊन सकाळची. आता तो लवकर आला तर बरं होईल, नाही तर तो येईल आवरून पाळ भरायच्या टायमाला, आणि थोडा वेळ झाला का पाळ भरून जातं लगेच. पावसाचं काही म्हणजे कोणाच्याच हातात राहत नाही ते, यायचा राहिला पाऊस तर. बघा माझी मका कशी आहे. जे मकावर काहीच लक्ष नाही बरं का माझंवालं यावर्षी, काहीच लक्ष नाही, तरी पण मस्त आली मका, एकदम मस्त आली. फक्त थोडी खालवर झाली तर काही नाही, आता तिला खाद लावली का मस्त होऊन जाईल ती पण. कमी जास्त उंची झाली म्हणजे जिथं गहू करेल होता ना आम्ही, ते गव्हाने ना वावर उतरून जायला राहतं, गव्हाने थोडं वावराचा कस हेच होतं. जिथं गहू करायला होता ना जेवढ्या जागेत तेवढ्या जागेत थोडी उंची कमी झाली मक्याची. तर आता त्याला आहे ना मस्त असं खाद लावून देते, थोडी वाढवा खाद लावते, म्हणजे मग चांगली होऊन जाईल तिथली मका. मस्त आज अशी रेल्वे चालली बरं का इथून. चालली रेल्वे. किती दिवसाचा रेल्वेचा व्हिडिओ आला नव्हता माझावाला. आज मी शेतात आली तर आज रेल्वेचा व्हिडिओ आला बरं का. मस्त करमणूक आहे रेल्वेच्या. तर चला, आज एकटीच आहे मी शेतामध्ये, भीती वाटते थोडीशी किड्या काट्याची, पण काही नाही, आता सवय तर लावून घ्यावंच लागणार आहे आपल्याला शेतातली. कवर घरात बसणार आहे आपण, आहे की नाही? शेतकरी म्हटल्यावर शेती काम करावंच लागणार आपल्याला. तर चला, कसा वाटला माझा व्हिडिओ बघा, नक्कीच मला कमेंट करून सांगा मका कशी आली आमची. रामकृष्ण हरी.